नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहे Tech maharashtrian. मित्रांनो, महिलांसाठी शिलाई मशीन योजना ही योजना आतापर्यंत बऱ्याचदा तुम्ही या योजनेचं नाव ऐकलं असेल मित्रांनो. हो, आणि गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या प्रकारे या योजनेसाठी धावपळ करताय, कोणी आधार अपडेट करत असेल, कोणी ऑनलाईन फॉर्म भरते, कोणाचा अंगठा येत नाहीये, कधी ओ टी पी येत नाहीये, त्यासाठी तुम्ही परत धावपळ करताय, बरोबर? तर आता मित्रांनो मी तुम्हाला चार प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं तर मी तुम्हाला देणारच आहे, बरोबर, पण तुम्हाला चार प्रश्न विचारतो. बघा, पहिला प्रश्न, ज्या शिलाई मशीन योजनेसाठी तुम्ही अर्ज भरताय ती योजना ॲक्च्युअलमध्ये राबवली कशी जाते हे तुम्हाला माहिती आहे का? नाही. दुसरा प्रश्न, शिलाई मशीन योजनेचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस काय राहणार आहे ते पण तुम्हाला माहिती नाही. तिसरा प्रश्न, या शिलाई मशीन योजनेमध्ये तुम्हाला जी ट्रेनिंग दिली जाणार आहे, म्हणजेच ई डी पी ट्रेनिंग तुम्हाला जी दिली जाणार आहे ती कुठे दिली जाणार आहे, सेंटरवर जायचं आहे तुम्हाला की घर बसल्या? आणि चौथा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, हा फॉर्म भरून झाल्यानंतर ई डी पी ट्रेनिंगसुद्धा घेतली, त्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहे की नाही मिळणार, किंवा तुमचा अर्ज अप्रूव्ह होईल की नाही, आणि त्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती शासनाकडे सादर करावी लागणार. तर हे चार प्रश्न तुमच्या मनात अजूनही मित्रांनो घर करून असतील आणि तुम्हाला कोणी सांगत सुद्धा नाही मित्रांनो. का? कारण ॲक्च्युअलमध्ये ही योजना जी राबवली जाते मित्रांनो, तुमची pm vishwakarma योजनेअंतर्गत, फक्त मी आधी सांगितलं तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये की एकच योजना नाही मित्रांनो, वेगवेगळ्या भरपूर योजना आहेत, बरोबर? आणि या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लोकांना म्हणजेच नागरिकांना वेगवेगळे लाभ दिले जात आहेत. त्यामध्ये तुमची शिलाई मशीन योजना सुद्धा येते मित्रांनो, असं नाही की येत नाही, पण ही योजना कशी राबवली जाते हे तुम्हाला कोणी सांगत नाही. डायरेक्ट फक्त काय, सोशल मीडियावर एक व्हिडिओ आला, तो व्हिडिओ तुम्ही एकाने बघितला, नंतर दुसऱ्याने, तिसऱ्याने, चौथ्याने, दहा लोकांनी बनवला, शंभर लोकांनी बनवला, मी सुद्धा बनवला आहे मित्रांनो, मी कोणाचं नाव घेत नाही, मी सुद्धा बनवला आहे. पण आपला व्हिडिओ मित्रांनो, मी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करतात त्याचा व्हिडिओ नाही बनवला आहे, तुमच्या आधार कार्डमध्ये तुम्ही अपडेट कशा पद्धतीने करू शकता त्याचा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, बरोबर? तुम्हाला जर बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. तर आपण काय करतो, सोशल मीडियावर एखादा व्हिडिओ आला, तो व्हिडिओ बघितला, हां, परत आपण लगेच तो व्हिडिओ पूर्ण बघतो, त्याची कागदपत्र काय काय सांगितली, हां ही ही कागदपत्र ही कागदपत्र घेतो, परत आपण ऑनलाईन सेंटरवर लगेच तहसील कार्यालय म्हणजे जिथं ऑनलाईन हे योजनेच्या फॉर्म भरले जातात किंवा एखाद्या कोणत्याही योजनेचं काम केलं जातं, लगेच आपण तिथं धावपळ करत सुटतो. आणि असं मी केलं, तुम्ही केलं, दहा लोकांनी केलं, असंच पूर्ण जग करते मित्रांनो. त्यामुळेच गेल्या काही महिन्यांपासून तुमची ही जी धावपळ होते मित्रांनो, ती याचा तो हाच प्रकार आहे, सेम तुमचा हाच प्रकार आहे मित्रांनो. म्हणजे एखादा व्हिडिओ आला, तो तुम्ही बघितला, तुम्ही केला, शेजारच्यांनी केला, मी केला, तू दहा लोकांनी केला, शंभर लोकांनी केला, तर असं करत करत मित्रांनो लक्ष द्या, माझ्या एकट्या तालुक्यातून एक लाखच्या जवळपास फॉर्म नुसते महिलांचे गेलेत मित्रांनो शिलाई मशीनसाठी. अशा महिला की ज्यांनी कधी शिलाई मशीन नाव सुद्धा ऐकलं नाहीये आयुष्यामध्ये, विचार करा, ज्यांनी कधी आयुष्यामध्ये शिलाई मशीनचं नाव ऐकलं नाहीये अशा महिलांचे अर्ज या काही गेल्या काही महिन्यामध्ये या साईटवर गेलेत आणि त्यामुळे साय-, शासनाच्या या साईटवर भरपूर लोड आलाय. तीन महिन्याआधी साईट पूर्णपणे फ्री चालत होती, म्हणजेच फास्ट चालत होती. आता डायरेक्ट साईटवर तुमचा एक साधा ओ टी पी सुद्धा व्हॅलिड होत नाहीये. का? कारण हा प्रकार घडला मित्रांनो. माझं सांगायचा उद्देश एकच आहे मित्रांनो की आपण काय करतो, फक्त याचे त्याचे व्हिडिओ, एखादा व्हिडिओ बघितला की आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून लगेच पळत सुटतो की ही योजना आली, या योजनेसाठी एक कागदपत्र करून टाकू, फायदा होईल. तसं नाही मित्रांनो. माझं काय म्हणणं आहे तुम्हाला लक्ष द्या. बघा, तुम्ही एखाद्या योजनेसाठी फॉर्म भरता, चांगली गोष्ट आहे मित्रांनो, भरा. त्यात तुम्ही जर पात्र असाल तर आधी त्याच्या पात्रता चेक करा, त्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे ते चेक करा, योजना कशा पद्धतीने राबवली जाते ते चेक करा आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करा मित्रांनो. तेव्हा तुम्हाला फॉर्म भरल्याचाही गिल्टी होणार नाही. आता मला सांगा, एक लाख फॉर्म गेलेत मित्रांनो, बरोबर? आणि या एक लाख फॉर्ममध्ये आता जेव्हा ते व्हेरिफिकेशन करतील त्यातले डायरेक्ट नव्याण्णव पॉईंट नाईन पर्सेंट म्हणजेच फक्त तुमच्यासाठी चला एक पर्सेंट मी सूट देतो, अठ्ठ्याण्णव टक्के फॉर्म डायरेक्ट हे कचऱ्यात जाणार आहे, म्हणजे रिजेक्ट होणार आहे किंवा नामंजूर केले जाणार आहे. कशामुळे? आता तुम्ही म्हणणार हा तुला काही माहिती नाहीये, तू फक्त असंच सांगतोय. विषय आहे का बघा, शिलाई मशीन योजना तुमची कशी राबवली जाते माहिती आहे का तुम्हाला? नाही. या योजनेच्या जर साईटवर तुम्ही गेला तर या योजनेचे फॉर्म मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आणि आता परत सांगतो बघा, या योजनेचे फॉर्म फक्त सी एस सी केंद्रामार्फत भरले जात होते, म्हणजेच आपले सरकार केंद्र सेवा केंद्रामार्फत भरले जात आहेत मित्रांनो या योजनेचे फॉर्म. आणि बऱ्याचशा लोकांनी कमेंट केल्या की मुदत कधीपर्यंत आहे, मुदत कधीपर्यंत आहे. चार महिन्यापासून साईट चालू आहे. माझं स्वतःचं आधार कार्ड तुम्हाला दाखवलंय मागच्या व्हिडिओमध्ये, माझं स्वतःचं आधार कार्ड चार महिन्यापासून अडकलंय, मी आधार अपडेट केलं नाहीये. का? कारण पुढच्या ज्या गोष्टी मित्रांनो त्या तुम्हाला माहिती नाहीये, मला माहिती आहे. तुम्हाला सांगतो बघा, या योजनेचे फॉर्म आपले सरकार सेवा केंद्रावर भरले जात आहेत आणि या योजनेची पडताळणी म्हणजे तुमचे जे अर्ज आहे त्याची पडताळ पडताळणी कोण करणार आहे, तर तुमच्या गावातील जे ग्रामपंचायतचे ऑपरेटर असतील त्यांच्याकडे यांचं लॉग इन देण्यात आलेलं आहे. तुम्ही जर पी एम विश्वकर्माच्या साईटवर गेला तर सर्वात आधी क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकंट बेनिफिशरी लॉग इन दिसते, त्यानंतर C S C log in दिसते, त्यानंतर खाली व्हेरीफाय लॉग इन आहे, डी एस सी लॉग in आहे, M S M E log in आहे, भरपूर लॉग इन देण्यात आलेले तिथे, बरोबर. त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहे मित्रांनो. तर याचं फर्स्ट व्हेरिफिकेशन म्हणजे पहिलं व्हेरिफिकेशन तुमचं ग्रामपंचायतीत राहणार आहे, त्यानंतर दुसरं व्हेरिफिकेशन पंचायत समिती आणि तिसरं व्हेरिफिकेशन जिल्हा उद्योग केंद्र, तुमच्या जिल्ह्याचं जे जिल्हा उद्योग केंद्र असेल तिथं तिसरं व्हेरिफिकेशन आणि चौथं त्यानंतर डायरेक्ट एम एस एम ईमध्ये म्हणजेच तुमचं मध्यम लघु उद्योग मंत्रालय यांच्याकडे त्याचं पूर्ण लॉग इन राहणार आहे, म्हणजे याची पूर्ण पडताळणी या चार स्टेपमध्ये केली जाणार आहे, बरोबर. तर लक्षात आलं कशा पद्धतीने आता तुमच्या या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे.
तर आपण काय, तुम्ही नुसते एक एक जण कागद घेऊन फिरला, त्याच्या मागे सगळेजण धावत सुटले, पण ॲक्च्युअल योजना काय आहे ती तर जाणून घ्या आधी. ती योजना जर तुमच्या फायद्याची असेल, तुमचा लाभ मिळत असेल तुम्हाला, तर तिच्यात तुम्ही अप्लाय करा. शिलाई मशीन योजनेसाठी जेव्हा तुमची ग्रामपंचायत तुमच्याकडे व्हेरिफिकेशन करेल तेव्हा तुम्हाला तुम्ही शिलाई मशीनचं काम करत असल्याची खात्री त्यांना द्यायची, म्हणजेच तुमच्याकडे शिलाई मशीन दाखवावं लागणार आहे तुम्हाला की हा मी त्याचं काम करते, माझ्याकडे शिलाई मशीन आहे, मला शिवणकाम येते. तुम्हाला एखादं सर्टिफिकेट वगैरे तेव्हा द्यावं लागणार आहे. एखाद्या वेळेस सर्टिफिकेट मागितलं नाही तरी तुम्हाला एखादी शिलाई मशीन वगैरे तरी दा-, दाखवावं लागणार आहे मित्रांनो, किंवा त्यांना सादर करावं लागणार आहे, बरोबर. त्यानंतर पुढचा पुढचा दुसरा प्रश्न होता की तुम्हाला जे ई डी पी ट्रेनिंग दिलं जाणार आहे ते कुठं दिलं जाणार आहे. बऱ्याचशा लोकांच्या मनात प्रश्न होता की ई डी पी ट्रेनिंग म्हणजे जे pm vishwakarma योजनेअंतर्गत तुमचं, अर्थात तुमचं जे शिलाई मशीन योजना, बरोबर, तुमची जी शिलाई मशीन योजना आहे त्याचं ट्रेनिंग तुम्हाला कुठं दिलं जाणार आहे. तर ट्रेनिंग हे तुम्हाला तुमच्या अकाउंट जिथं तुम्ही लॉग इन करणार, अकाउंट जेव्हा लॉग इन करणार तेव्हा तुम्हाला ट्रेनिंगचे पूर्ण पिरियड दाखवले जाणार आहे, म्हणजे तुमचं ट्रेनिंगचं शेड्यूल तयार केलं जाणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला त्या साईटवर ऑनलाईन ट्रेनिंग दिली जाणार आहे मित्रांनो. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, ना तहसीलमध्ये जा, ना पंचायत समितीत चकरा मारा, ना तलाठी कार्यालय, ना ग्रामपंचायतमध्ये जा, कुठेच चकरा मारायची गरज नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट फक्त घरी बसून तुमचं पी एम विश्वकर्माचा जिथं फॉर्म भरला असेल ते अकाउंट, तुमचा मोबाईल नंबर टाका, ओ टी पी घ्या, ओ टी पी सबमिट करून लॉग इन करा आणि त्यानंतर तुमचं तिथं ट्रेनिंगचं शेड्यूल दिसणार आहे. केव्हा, जेव्हा तुमचा अर्ज पुढे सबमिट होणार आहे, म्हणजे ग्रामपंचायतीतून, त्यानंतर पुढे पंचायत समिती, त्यानंतर तुमचं जिल्हा उद्योग केंद्र आणि त्यानंतर एम एस एम ई म्हणजेच तुमचं मायक्रो स्मॉल एंटरप्रेन्योरशिप किंवा मा-, मध्यम उद्योग मंत्रालय, बरोबर. तर यांच्याकडे जेव्हा ते ॲप्लिकेशन जाईल तेव्हा तुम्हाला ई डी पी ट्रेनिंग दिलं जाणार आहे. झाल्या दोघं प्रश्नांची उत्तर मिळाली. त्यानंतर चौथा आणि सर्वात शेवटचा प्रश्न तुमचा एक राहिला आहे, तो म्हणजे ही सर्व जेवढी प्रोसेस तुम्हाला आतापर्यंत मी सांगितली व्हिडिओमध्ये, तुमचं श्री शिलाई मशीन योजना राबवली कशी जाते, त्यानंतर ट्रेनिंग कशा पद्धतीने राहणार आहे, ट्रेनिंग कुठे दिली जाणार आहे, तर या सर्व प्रश्न झाल्यानंतर आता चौथा प्रश्न की तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहे की नाही, पैसे तुमच्या खात्यात ट्रान्सफर केले जाणार आहे की तुम्हाला एखादं कुपन दिलं जाणार आहे. लक्ष द्या मित्रांनो, या शिलाई मशीन योजनेअंतर्गत जे तुम्हाला पंधरा हजार रुपये शासनातर्फे किटसाठी दिले जातात त्याचं तुम्हाला कोटेशन मिळणार आहे मित्रांनो. कोटेशन घेऊन कोटेशन घेऊन तुम्हाला ते तुमच्या जवळचं जिथं तुमचं बांधकाम कामगार योजनेसाठी जे का तुमचे हत्यारं लागतात किंवा वेगवेगळ्या वस्तू लागतात मित्रांनो, जिथं ते शॉप आहे म्हणजे ज्या शॉपमध्ये या वस्तू मिळतात तिथं त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला ते किट द्यावं लागणार आहे आणि त्या किटच्या माध्यमातून तुम्हाला ते वस्तू देणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे चारही प्रश्नांची उत्तरं कळली असतील मित्रांनो. अशा पद्धतीने तुमची ही शि-, मोफत शिलाई मशीन योजना जी आहे ती राबवली जाते, बरोबर. तर माझं सर्वांना एकच सांगणं मित्रांनो, घाई करू नका, आधी तुम्ही हे बघा की तुम्ही खरंच या योजनेसाठी पात्र आहात की नाही आहात, बरोबर. जर तुम्ही खरंच एखादं टेलरिंगचं शॉप चालवत असाल किंवा एखादी महिला असेल आणि ती घर बसल्या महिलांना शिवणकाम क्लासेस देत असेल तर ती महिला इथं अर्ज करू शकते. अशा वेगवेगळ्या ज्या शिवणकाम करणाऱ्या महिला आहेत किंवा पुरुष आहेत. सोबतच मित्रांनो हेच नाही वेगवेगळे असे भरपूर प्रोजेक्ट आहे या योजनेमध्ये की ज्यांच्या माध्यमातून लोक लाभ घेत आहेत, परंतु कशा पद्धतीने याचा पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला खुलासा दिला आहे. आधी ही गोष्ट माहिती करून घ्या, ही माहिती आधी लक्षात घ्या आणि तेव्हा तुम्हाला कळेल की हा खरंच आपण जो फॉर्म भरला आहे तो खरंच त्याचा फायदा होणार आहे की नाही ते. आणि मी तुम्हाला जे सांगितलं की एक लाख फॉर्म गेलेत, बरोबर. आता विचार करा, एक लाख एका जिल्ह्यातून गेले, आपण जिल्हा पकडू, चला तुमच्यासाठी तालुका सोडतो, जिल्हा पकडा. मी आधी तुम्हाला जे सांगितलं की एक लाख फॉर्म गेले, एक लाख फॉर्म जळगावचेच पकडा, बाकीचे तालुके सोडून देतो. एकच्या जळगावमधून एक लाख फॉर्म गेले, एका जिल्हे एका तालुक्यातून नका पकडू, एका जिल्ह्यातून एकच लाख फॉर्म पकडा. असे किती जिल्हे आहेत? जवळपास बत्तीस ते तेहतीस पस्तीस पर्यंत जिल्हे असतील, बरोबर, पस्तीस छत्तीस जे असतील ते. तर किती लाख फॉर्म झाले? पस्तीस ते छत्तीस लाख. आणि एका लाभार्थ्याला जर पंधरा हजार रुपये द्यायची म्हणतायत, बरोबर, एका लाभार्थ्याला जर पंधरा हजार रुपये मिळत आहेत तर पस्तीस लाख फॉर्मांमधून विचार करा पैसा किती जनरेट होणार आहे. एवढा पैसा जनरेट होईल की तुमची लाडकी बहीण योजना दोन वेळा बसणार आहे. त्यात दोन वेळा अर्ज करून दोन वेळा लाभार्थ्यांना पैसे देऊनही पैसे शिल्लक राहतील, एवढा पैसा बसेल. छत्तीस लाख फॉर्म विचार करा, पंधरा हजार रुपयांनी किती पैसा जनरेट होणार आहे, एवढा पैसा आणणार कुठून आहे? तर माझं एकच सांगणं मित्रांनो सर्वांना की नुसत्या एखादे व्हिडिओ येतोय तो तुम्ही बघताय आणि त्यात जे कागदपत्र सांगितली आहे म्हणून मी ती एखादी योजना चांगली, मी तिचा लाभ घेत सुटतो, मलाही लाभ मिळायला पाहिजे, अशा मागे धावू नका. आधी कोणतीही योजना आली तर ती माहिती करून घ्या की योजना काय आहे, योजना चांगली आहे की वाईट आहे, बरोबर, या योजनेचं स्वरूप काय आहे, ती राबवली कशी जाणार आहे, तिचं व्हेरिफिकेशन कुठं होणार आहे, कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, या सर्व गोष्टी माहिती करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जर त्या योजनेसाठी पात्र असाल तर अर्ज करा, शंभर टक्के तुम्हाला लाभ मिळणार आहे. जसं रस्त्यावर ट्रॅफिकमध्ये एखादी छोटासा बोर्ड सापडलं की त्यात एक टू व्हीलर गेली की त्याच्यामागे सगळ्या टू व्हीलर निघत सुटतात, तसं करू नका. तुम्हाला ॲक्च्युअल योजना काय आहे ती आधी समजून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करा, तेव्हा तुमच्या अर्जाचा काहीतरी फायदा होईल. उगाच कशाला तुमच्या खिशातला पैसा खर्च करताय, तुमचा मेहनतीचा पैसा कशाला वाया घालवताय, बरोबर. तर या सर्वांसाठी तुम्हाला या गोष्टी मी ज्या सांगितल्या मित्रांनो या फॉलो करा आणि या फॉलो केल्यानंतर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की कशा पद्धतीने तुमची मोफत शिलाई मशीन योजना अर्थात तुमची pm vishwakarma yojana कशा पद्धतीने राबवली जाणार आहे. आशा करतो की मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि समजली सुद्धा असेल. समजली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.